विद्यार्थ्यांनो, प्राथमिक शिक्षण या चॅनलवर आपण सर्व विषयांचे स्वाध्याय अगदी सोप्या भाषेत अभ्यासणार आहोत. तर चॅनलला Subscribe करा आणि सोप्या भाषेतील अभ्यासाचा लाभ घ्या. आहाराची पौष्टिकता स्वाध्याय परिसर अभ्यास भाग 1 आज आपण पाहणार आहोत. अ. काय करावे बरे? सुमेध आणि त्याची धाकटी बहीण मधुरा यांना पालेभाज्या आवडत नाहीत. ज्या दिवशी आई पालेभाज्या करते त्या दिवशी ते जेवत नाहीत. उत्तर. आपल्या चांगल्या आरोग्यासाठी पालेभाज्या खाणे किती महत्त्वाचे आहे हे त्या दोघांना सांगावे लागेल. पालेभाज्यांचा समावेश आपल्या अन्नात केल्याने आपले पोट साफ राहते, शरीरातील रक्ताची पातळी वाढते. विविध प्रकारचे जीवनसत्वे आपल्याला या पालेभाज्यातून मिळतात. त्यांना पालेभाजी खाण्याचे महत्त्व समजल्यावर ते पालेभाजी खाऊ लागतील. पालेभाजीचे विविध पदार्थ बनवून दिल्यास ते त्यांना आवडतील आणि पालेभाजी त्यांना आवडू लागेल. आ. जरा डोके चालवा. 1. नुसती ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यापेक्षा भाजणीचे थालीपीठ पौष्टिक असते का? का असते? उत्तर. भाजणीच्या थालीपीठामध्ये विविध धान्ये आणि डाळी यांचा समावेश असतो. त्यामुळे भाजणीचे थालीपीठ हे अधिक पौष्टिक बनते. त्यामध्ये जास्त अन्नघटकांचा समावेश असतो. नुसती ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यामध्ये भाजणीच्या पिठांपेक्षा कमी भाजणीचे थालीपीठ पौष्टिक असते. 2. भाजींमध्ये दाण्याचे कूट किंवा खोबऱ्याचा किस घातल्याने पदार्थाचा पौष्टिकपणा वाढतो की कमी होतो? उत्तर. भाजीमध्ये दाण्याचे कूट किंवा खोबऱ्याचे किस घातल्याने भाजीमधील पौष्टिक अन्नघटकांमध्ये वाढ होते. म्हणून भाजीमध्ये दाण्याचे कूट किंवा खोबऱ्याचा किस घातल्याने पदार्थाचा पौष्टिकपणा वाढतो. 3. वरण भातावर लिंबू कशासाठी पिळतात? उत्तर. वरण भातावर लिंबू पिळल्याने अन्नाला चव येते, तसेच ते म्हणून वरण भातावर लिंबू पिळतात.
प्रश्न 4. शेतात पिकणाऱ्या कोणत्या पिकात साखर जास्त प्रमाणात असते? उत्तर, शेतात पिकणाऱ्या ऊस या पिकात साखर जास्त प्रमाणात असते. ई. माहिती मिळवा. दुधाला विरजन लावून दही कसे बनवतात किंवा मटकीला मोड कसे आणतात त्याची माहिती मिळवा. प्रत्यक्ष प्रयोग करून तुम्हाला जमते का ते पहा. तुम्ही काय कृती केली ती लिहून काढा. वर्गातील इतरांनाही सांगा. उत्तर, दुधाला विरजन लावून दही करण्याची कृती. 1. कोमट दुधात लावून दही करण्याची कृती. 1. कोमट दुधात 1 चमचा दह्याचे विरजन टाकावे व चांगले मिसळावे. 2. त्यानंतर दूध झाकून ठेवावे. 8 ते 10 तासानंतर दुधाचे दही तयार झालेले असते. मटकीला मोड आणण्याची कृती. प्रथम मटकी स्वच्छ धुवून 5 ते 6 तास पाण्यात भिजवावी. नंतर मटकीतील पाणी काढून टाकावे व मटकी एका सुती कापडात बांधावी. 8 ते 10 तासानंतर मटकीला मोड येतील. ई. चित्रे काढा. जी फळे आपण सालासकट खातो अशा फळांची चित्रे काढा व रंगवा. सफरचंद, द्राक्षे, पेरू ही फळं जी आहेत ते आपण सालासकट खातो. उ. यादी करा. जी फळे आपण सालासकट खाऊ शकत नाही अशा फळांची यादी करा. उत्तर, अननस, डाळिंब, केळे, रामफळ, सीताफळ, मोसंबी, कलिंगड, संत्री, पपई, आंबा, फणस. उ. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. 1. फळांमध्ये टिंबटिंब असल्याने फळे गोड लागतात. उत्तर, फळांमध्ये साखर असल्याने फळे गोड लागतात. 2. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी हे आपले टिंबटिंब अन्नपदार्थ आहेत. उत्तर, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी हे आपले प्रमुख अन्नपदार्थ आहेत. 3. जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना टिंबटिंब म्हणतात. उत्तर, जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना रुचिकलिका म्हणतात.
ए. कारणे सांगा. 1. अन्नपदार्थ शिजवताना थोडी काळजी घ्यायला हवी. उत्तर. अन्नपदार्थ शिजवताना थोडी काळजी घ्यायला हवी, कारण अन्नपदार्थ शिजवताना त्यातील अनेक उपयुक्त ठरणारे अन्नघटक नष्ट होऊ शकतात. 2. शरीर धडधाकट हवे. उत्तर. शरीर धडधाकट हवे कारण जर आपले शरीर धडधाकट असेल तरच आपल्या शरीराचे काम व्यवस्थितपणे चालेल, नाहीतर शरीराची ताकद कमी होऊन आजारपण येईल. 3. आवडतात म्हणून तेच ते पदार्थ नेहमी खाऊ नयेत. उत्तर. आपले शरीर धडधाकट ठेवायचे असेल तसेच निरोगी ठेवायचे असेल तर त्यासाठी शरीराचे योग्य पोषण होणे गरजेचे असते. शरीराचे पोषण होण्यासाठी आवश्यक असणारे घटक हे विविध अन्नपदार्थांपासून कमी जास्त प्रमाणात आपल्याला मिळत असतात. जर तेच ते पदार्थ नेहमी खाल्ले तर आपल्या शरीराचे चांगले पोषण होणार नाही, म्हणून आवडतात म्हणून तेच ते पदार्थ नेहमी खाऊ नयेत. ऐ. थोडक्यात उत्तरे लिहा. 1. मोनिकाताईने जिभेची कोणती गंमत सांगितली? उत्तर. जसे आपण दोन डोळ्यांनी विविध रंग पाहतो त्याचप्रमाणे एकाच जिभेने आपल्याला निरनिराळ्या चवी समजतात. ही जिभेची गंमत मोनिकाताईने सांगितली. 2. फळे गोड असतात म्हणजे फळात फक्त साखरच असते का? उत्तर. फळात साखरेबरोबर इतर निरनिराळ्या अन्नघटकांचा देखील समावेश होतो. 3. आंबट घटक असणारे अन्नपदार्थ कोणते? उत्तर. लोणचे, लिंबाचे सरबत, कैरीचे पन्हे, आमरस इत्यादी पदार्थांमध्ये आंबट घटक असतात. ओ. जोड्या लावा. अ गट उत्तरे, ब गट. दूध, लोणी, साखर, तीळ, तेल, पीठ, ज्वारी, पीठ, तेल, चिकू, साखर, लोणी. स्वाध्याय आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. हा स्वाध्याय तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा. Thank you.